जे का रंजले गांजले त्यास मने जो आपले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. असं साधं खरं तर साधं सरळ देवाची संकल्पना तुकोबाराया म्हणतात. आणि आपण पाहतोय सध्या आषाढी वारी सुरू आहे. नेमकी ही वारी असते तरी काय, वारी म्हणजे काय असते आणि जगातली सर्वात मोठा खरं तर हा धार्मिक सोहळा म्हणायला काही हरकत नाही. नेमका हा सोहळा कसा साजरा होतो आणि ही वारीमध्ये नेमकं काय असतं, समता, स्वातंत्र्य, बंधुत्व, न्याय ही मूल्ये घेऊन चालणारी ही वारी खरी तर वारकऱ्यांचा पताका आपण पाहतोय. ही समतेची पताका ही सर्व संतांनी महंतांनी खऱ्या अर्थाने या महाराष्ट्राला, या देशाला दिलेली देणगी आहे. आणि मग हे समतेची पताका आपल्या खांद्यावर घेऊन असंख्य वारकरी बिना निमंत्रणाचे पंढरीकडे जातात आणि आपल्या पांडुरंगाचं अर्थात विठुरायाचं दर्शन घेतात. नेमकी आषाढी वारी काय असते, आषाढी वारीचा काय सोहळा असतो, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण पाहतोय सध्या आषाढी वारी सुरू आहे आणि आषाढी वारी सुरू असताना सर्वच वारकरी हे खऱ्या अर्थानं पांडुरंगाच्या दर्शनासाठी पंढरपूरला निघालेले आहेत. नेमकी ही वारी काय असते, वारी म्हणजे नेमकं काय असते आपल्या सर्वांना माहीत आहे की कायम आपण पाहतोय की महाराष्ट्राचं आराध्य दैवत, गोरगरिबांचं, कष्टकऱ्यांचं, दीनदुबळ्याचं दैवत म्हणून आपण पंढरंग पंढरीच्या पांडुरंगाकडे पाहत असतो. आणि मग हाच पांडुरंग आणि या पांडुरंगाचं दर्शन घेण्यासाठी निघालेले, दरवर्षी निघालेले जे काही वारकरी आहेत, जे वारीला निघत असतात ते वारकरी. आणि मग ही वारी जी आहे ती खऱ्या अर्थानं पवित्र असते, ती समतावादी असते. कारण या वारीमध्ये कुठल्याही धर्माचा काही, कुठल्या धर्माचा आहे काय किंवा कुठल्या जातीचा आहे काय किंवा असा कुठलाच काही प्रकार नसतो. तर वारी ही केवळ आपल्या पांडुरंगाचं नामस्मरण करत करत निघत असते. ज्ञानोबा तुकाराम म्हणत ही वारी निघत असते. आणि आता आपण पाहतोय की जवळपास तीनशे ऐंशीवी वारी आता खरं तर निघालेली आहे. आणि मग ही खूप काळापासून सुरू असलेली परंपरा आपल्या लक्षात येईल आणि ही परंपरा खरं तर समतावादी आहे. या मातीमध्ये विठुरायासारखा समतेचं प्रतीक असलेला ईश्वर, आपण ज्याला म्हणू समतेचं प्रतीक असलेला देव, इथल्या बहुजनांचा देव आहे. आणि हा बहुजनांचा देव आपण का म्हणतो की बहुसंख्याक लोकांचा हा देव असल्यामुळे तो बहुजनांचा आहे. आणि मग या देवाला खरं तर कुठलंही साकडं घाला आपल्या मनोभावना पूर्ण होतात, परंतु विठ्ठल जो आहे, विठ्ठल हा इथल्या मातीच्या रंगाचा आहे, जो काळा आहे आणि काळ्या विठ्ठलावर असंख्य लोक प्रेम करतात आणि आपल्या पायी पायी वारीला जातात. खरं तर इथं सर्व जाती धर्माचे लोक देखील आपल्या खांद्यावरती भागवत धर्माची, वारकरी धर्माची पताका घेऊन वारीला जात असतात आणि जाताना त्यांना कुठलंच भान राहत नाही, म्हणजे आपल्या पायाला काटे बुडले काय किंवा कुठल्याही प्रकारचं भान राहत नाही आणि फक्त विठुरायाचं स्मरण करत करत लोक वारीला जातात आणि पंढरपूरमध्ये जाऊन पांडुरंगाचं दर्शन घेतात.
खरं तर ही धार्मिक आणि सांस्कृतिक परंपरा आहे. जगात सर्वात मोठी ही परंपरा म्हणायला काही हरकत नाही, कारण प्रत्येक धर्माचे लोक रस्त्यावर येतात, परंतु यामध्ये वेगळेपण आहे, कारण या वारीमध्ये एका धर्माचे नाही, एका जातीचे नाही, तर सर्व जाती धर्माचे लोक या वारीमध्ये सामील होतात आणि ही वारी खऱ्या अर्थानं समतेची असते आणि पांडुरंग हा खऱ्या अर्थानं समतेचं प्रतीक आहे. आणि म्हणून आपण पाहिलं असेल की पांडुरंगाला विष्णूचा अवतार एकीकडे म्हणतात, पांडुरंगाला बुद्धाचा अवतार म्हणतात, अशा अनेक अर्थांनी पांडुरंगाकडे आपण पाहत असतो. परंतु खऱ्या अर्थाने हे सर्व अवतार आपण जरी बाजूला ठेवले तर पांडुरंग हे इथल्या बहुजनांचा देव आहे, कष्टकऱ्यांचा देव आहे आणि तो समतेचं प्रतीक आहे. त्यामुळे समतेचं प्रतीक म्हणून आपण पांडुरंगाकडे पाहणं, विठ्ठलाकडे पाहणं हे अत्यंत गरजेचं आहे. आता आळंदीवरून आपण पाहतोय की दोन पालख्या ह्या खरं तर मानाच्या आणि महत्वाच्या निघत असतात. नंतरच्या काळामध्ये अनेक पालख्या आपण पाहतो निघत आहेत. प्रत्येक गावागावातून आपापल्या भागातल्या संतांच्या नावानं परंपरा घेऊन संतांच्या नावानं अनेक पालख्या निघत असतात. परंतु खऱ्या अर्थानं आळंदीमधून निघणारी संत ज्ञानेश्वराची पालखी आणि तिथून निघा निघणाऱ्या संत ज्ञानेश्वरांच्या पादुकांची पालखी असेल किंवा देहूमधून संत तुकारामाच्या पादुकांची पालखी आहे. खरं तर ह्या दोन महत्वाच्या पालख्या आपल्याला मानता येतील. नंतर नामदेव महाराजांच्या गावातून निघणारी असेल किंवा अनेक संत महात्मे होऊन गेले महाराष्ट्रामध्ये, प्रत्येकजण आपापल्या भागातून पांडुरंगाचं दर्शन घेण्यासाठी वेगवेगळ्या संतांच्या कार्याचा खरं तर उदो उदो करत आणि प्रत्येक भागामध्ये संत जन्माला आले, त्या संतांनी विठुरायाचा खरं तर नामस्मरण केलं, कायम विठुरायाच्या चरणी आपले नतमस्तक होऊन मग अशा अनेक भागातल्या अनेक संतांच्या नावानं पुढे वाऱ्या निघत राहिल्या. आणि आज आपण पाहतोय आज मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून त्या त्या भागात झालेल्या संतांच्या नावाने खरं तर पालख्या निघत असतात. परंतु देहू आणि आळंदीमधून निघणाऱ्या दोन पालख्या, एक ज्ञानोबाची आणि एक तुकोबाची, ज्ञानोबा तुकाराम हे समीकरण आपण पाहतो. ह्या दोन पालख्या खरं तर महत्वाच्या मानल्या जातात. आता वारकरी समुदायामध्ये काही भेद आहे का? की खरं तर वारकरी समुदायामध्ये कुठलाही भेद नाही. कोणी इथे लहान नाही, कोणी मोठा नाही, कोणी थोर नाही, कोणी कनिष्ठ नाही. माऊली म्हटल्यानंतर म्हणजे साठी सत्तरी मधला देखील माऊली म्हटल्यानंतर सारखाच आहे आणि अगदी दहा बाराचा दहा बारा वर्षाचा मुलगा तो तोही जरी वारीमध्ये असला तो देखील सारखाच आहे. म्हणजे या वारीमध्ये खरं तर कोणी लहान नाही, कोणी मोठा नाही, थोर नाही, कनिष्ठ नाही, सर्व समान आहे आणि सर्व एकमेकाचा उल्लेख हा माऊली म्हणून करतात. आणि प्रत्येकजण आपल्या या माऊलीचं दर्शन घेण्याआधी स्वतःला एकमेकाला माऊली म्हणून संबोधतात आणि या संबोधनामुळे आपण पाहतोय की वारीचं वेगळं महत्व हे आपल्याला दिसून येते. अनेक धर्माचे अनेक मेळावे भरतात, अनेक धर्माचे उत्सव होतात, परंतु त्या त्या धर्माचे ते उत्सव असतात. परंतु वारकऱ्यांचा जो धर्म आहे तो खऱ्या अर्थानं या मातीतला समतावादी धर्म आहे. आणि इथेही आपण पाहतो या वारीमध्ये प्रत्येक जाती धर्माची माणसं सामील होतात. त्याच्यामध्ये विठुरायाचं पांडुरंगाचं गुणगान गातात आणि रखुमाईचं गुणगान गात गात खरं तर आपल्या डोक्यावर तुळस तुळस वृंदावन घेऊन ह्या वारीचं खरं तर वारीतून अनेक आपल्याला प्रेरणा मिळत असते. आपण पाहतोय की तुळस जे आहे हे असं वृक्ष आहे किंवा असं असं याच्यातून आपल्याला म्हणजे चोवीस घंटे ऑक्सिजन मिळतो. वैज्ञानिक दृष्टिकोनातून देखील ते महत्त्वाचं असतं. आणि मग आपण पाहतोय की वारकऱ्यांच्या गळ्यात ज्या माळा आहेत त्या तुळशीच्या आहेत. आणि मग ह्या तुळशीच्या माळा खरं तर वारकरी धर्माला म्हणजेच भागवत धर्माला त्या माळा का प्रिय आहेत, किंवा आपण वैज्ञानिक दृष्टिकोनातून आपण पाहिला, वैज्ञानिक दृष्टिकोनातून विचार करायला गेलं तर विज्ञानाच्या माध्यमातून सुद्धा ही वारी किती महत्त्वाची आहे हे आपल्याला सांगता येते. डोक्यावर तुळशी वृंदावन घेऊन आणि हातामध्ये वीणा घेऊन, टाळ मृदुंग घेऊन खरं तर या पंढरपूरच्या दिशेने सगळे वारकरी जातात. कोणी स्वार्थी नाही, कोणाच्या मनामध्ये कुठलाही भेद नाही. अगदी प्रामाणिकपणे फक्त आणि फक्त आपल्या काळ्या विठुरायाचं फक्त दर्शन घ्यायचंय आणि मनोभावे त्याची पूजा करून आपल्याला परत आपल्या घरी यायचंय. साधा विचार घेऊन हे वारकरी निघतात, यांच्या पाठीशी कोणताही स्वार्थ नसतो. आणि मग अशी वारी सध्या आपण पाहतोय महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून येणारे हे वारकरी. मग या वारकरी समुदायाला किंवा या वारकरी धर्माला भागवत धर्म देखील म्हणतात. आणि मग या तुळशी माळा ज्या आहेत त्या तुळशी माळा का प्रिय आहेत? तर आपण पाहतोय अनेकांचं असं म्हणणं आहे की तुळशी माळा घातल्यानंतर वारकरी दीक्षा घेणे असं आहे किंवा वारकरी संप्रदायाची दीक्षा घेणे असं आहे, किंवा दुसरीकडे असं म्हणतात की ध्यान करणे म्हणजे जेव्हा आपण माळा गळ्यात घालतो त्याच्याने आपण ध्यानधारणा म्हणजे ज्याला मेडिटेशन आपण म्हणू ते देखील एकशे आठ मण्यांची ती माळ असते आणि ही तुळशीपासून बनवलेली असते. तुकोबाराया असतील किंवा ज्ञानोबाराया असतील या सर्व संतांच्या परंपरेतून ही आलेली परंपरा आहे. आपण पाहतो विठ्ठलाच्या गळ्यामध्ये तुळशीच्या ज्या मंजुळा आहेत त्या मंजुळाच्या माळा असतात, तुळशीच्या माळा असतात. आणि आपण पाहतोय की ह्याच तुळशीच्या लाकडापासून बनवलेल्या माळा ह्या त्या वारकऱ्यांच्या गळ्यात देखील असतात. खरं तर हे विठोबाला आवडतात अशी लोकांची भावना आहे. परंतु काही कारण जर आपण पाहिले तर तुळशीपत्र घरावर ठेवून सगळे वारकरी आपल्या पांडुरंगाच्या विठ्ठलाच्या दर्शनासाठी निघत असतात असंही म्हटलं जातं. आणि दुसरीकडे आपण पाहतोय ध्यान करणे असेल किंवा माळा गळ्यात घातल्यानंतर पाप नष्ट होतात अशी भावडी संकल्पना याच्यातून आपल्याला दिसून येते. आणि म्हणून एकशे आठ मण्यांची ही माळ आहे ही तुळशीपासून बनवलेली असते आणि ही भागवत धर्मामध्ये वारकरी संप्रदायामध्ये पवित्र आणि चांगली मानली जाते. जेव्हा सर्व वारकरी खरं तर चंद्रभागेच्या तीरी जमा होतात पण पांडुरंगाच्या दर्शनासाठी पंढरपूरला ते जमा होतात तेव्हा चंद्रभागेचं स्नान करून, खरं तर ही प्रथा आहे की चंद्रभागेचं स्नान झाल्यानंतर चोखोबाच्या पायरीचं, नामदेव पायरीचं दर्शन घेऊन विठोबा रायाचं दर्शन पूर्वी होत होतं. पण अलीकडच्या काळात थोडासा तो मार्ग बदलल्यामुळे आता नामदेव पायरीचा आणि चोखा मेळा म्हणजे चोखोबाच्या समाधीचं दर्शन होत नाही, तर थेट दर्शन कान्होपात्राचं होतं. असा जो काही क्रम लावलेला आहे तो लवकरच तो क्रम पुन्हा नव्यानं वारकरी संप्रदायाच्या मागणीनुसार जी परंपरेनं आलेली दर्शनाची परंपरा जी आहे तीच पुन्हा नव्यानं ठेवावी असा देखील अशी देखील मागणी अनेक वारकऱ्यांनी केलेली आहे आणि ती महाराष्ट्र सरकार लवकरच पूर्ण करणार असल्याचं अनेक वेळा आपण ऐकलेलं आहे किंवा लोकांच्या मध्ये तशी चर्चा देखील आहे. आणि मग आपण पाहतोय की त्या ठिकाणी पांडुरंगाचं दर्शन घेण्याआधी चंद्रभागेला खरं तर स्नान करून पांडुरंगाचं दर्शन घेतलं जातं. आणि मग हा जो काही भागवत धर्म आहे किंवा ज्याला आपण म्हणू ज्या पद्धतीने भगवान विठोबारायाला खरं तर विष्णूचा अवतार असंही म्हटलं जातं आणि अनेक याच्यावर आख्यायिका आहेत, परंतु आपल्याला ह्या सगळ्या आख्यायिकेत पडायचं नाही, तर आपल्याला पडायचं की हा जो वारकरी संप्रदाय आहे हा समतेवर आधारित आहे आणि समता सत्तरे बंधुत्वावर आधारित आहे, कारण ते एकमेकाला माऊली म्हणून संबोधतात. आणि ही वारकऱ्याची संप वारकऱ्यांची परंपरा जी आहे ती खऱ्या अर्थाने महत्वाची आहे. मग विष्णूचा अवतार आहे का बुद्ध अवतार आहे का बुद्ध विष्णूचा अवतार आहे असल्या भानगडीत आपल्याला पडायचं नाही. तर आज जी गरज आहे या देशातल्या या महाराष्ट्रातल्या लोकांना एकमेकाशी समतेनं वागण्याची जी काही शिकवणूक आहे ती शिकवणूक खऱ्या अर्थानं विठोबारायापासून मिळते आणि या वारीमध्ये सर्व जाती धर्मातल्या लोकांना ती शिकवण मिळते, हे महत्वाचं आहे. आणि म्हणून आज आपण पाहतोय तुळशी माळा ज्या आहे त्या गळ्यात घालून खऱ्या अर्थानं बंधुभाव निर्माण करण्याचं काम या सर्व वारकरी संप्रदायातून होताना आपण पाहतोय. तेराव्या शतकापासून खरं तर आपण पाहतोय बाराव्या तेराव्या शतकापासून ही सगळी परंपरा जी आहे सुरू आहे. आणि म्हणून ही वारी जी आहे ही वारी आणि वारकरी हे नाव कसं पडलं तर आपल्याला माहीतच आहे. डॉक्टर सदानंद मोरे जे आहेत ते तुकोबारायाचे वंशज आहेत, त्यांचं असं मत आहे की वारीवरून हे वारकरी नाव पडलेलं आहे. आणि अनेक संदर्भ आपल्याला देता येतील, परंतु आपल्याला एवढं सांगता येतं की आषाढीची वारी नेमकी काय असते. तर आषाढीची वारी अशी असते जिथे कुठला धर्म, प्रांत, भाषा काही नसतं, जात धर्मही नसतो, तिथे फक्त एकमेकाला माऊली म्हणून संबोधतात. असे वारकरी या वाटेने जातात आणि आपल्या पांडुरंगाचं दर्शन घेतात. आणि म्हणून आषाढी ही कार्तिकी अशा दोन वाऱ्या आपल्याला पाहायला मिळतात. आषाढ वारी असते, कार्तिक वारी असते आणि शुद्ध एकादशीला निघणारी ही वारी आहे, हे आपल्या लक्षात येईल. आणि म्हणून आपल्याला कळेल की पांडुरंग जे आहे, विठ्ठल जो आहे तो भोळा आहे. आणि मग आपल्याला असा प्रश्न पडतो की आपण त्यांना भोळा का म्हणतो, कारण विठ्ठलाला विठ्ठलाचं दर्शन घेताना तो इतका भोळा आहे की त्याच्या तो जसं की आपण पाहतो इतर च्या तुलनेमध्ये, इतर संप्रदायाच्या धर्माच्या तुलनेमध्ये, देवाच्या तुलनेमध्ये विठ्ठल अतिशय भोळा आहे. आणि भोळा भाबडा असलेला आपला देव तो खरं तर अनेक संतांनी लिहून ठेवले की तो मला सगळीकडे दिसतोय. संत गाडगे बाबा देखील म्हणतात की मला माझ्या आजूबाजूला मी पाहतोय, मला सगळ्याच वस्तूंमध्ये, झाडांमध्ये, फळांमध्ये, फुलांमध्ये मला खरं तर माझा विठ्ठल दिसतोय, माझा विठ्ठल माझ्या अवतीभोवती असतो, मला पंढरपूरला जायची गरज नाही, असं विद्रोही संत गाडगे बाबा म्हणतात. आपण तुकडोजी महाराजांबद्दल देखील त्यांनी देखील म्हटलेलं आहे. आणि अनेक संतांनी ज्या पद्धतीने ही उपासना केलेली आहे विठोबारायाची, ही उपासना खऱ्या अर्थानं एक समतेचं प्रतीक म्हणून भोळा ईश्वर म्हणून आपण याच्याकडे पाहत असतो. आणि मग नेमका भोळा विठ्ठल कसा आहे तो आपल्या प्रत्येक भक्ताला पावतो. आणि खरं तर भक्तांच्या नवसाला पावणारा विठ्ठल आहे आणि म्हणून एकमेकाला प्रेमाने आपण पाहतोय माऊली म्हणतात आणि ही प्रेमळ साध जी आहे ते वारकरी एकमेकाला घालतात आणि अशी परंपरा आपल्याला क्वचितच दिसून येते. खरं तर ही बंधुभावाची, समतेची जी काही शिकवण आहे वारकरी संप्रदायाची, संत साहित्याची, ती शिकवण खऱ्या अर्थानं महाराष्ट्राला गरजेची आहे. कारण या मातीमध्ये संत महात्मे जन्माला आले, परंतु आपण पाहतोय अलीकडच्या काळातल्या ज्या काही घटना असतात त्या प्रचंड विषमता वादी घटना असतात, परंतु अशा प्रसंगी अशा धार्मिक उत्सवामधून खऱ्या अर्थानं समतेचं दर्शन होते आणि मग समता खऱ्या अर्थानं त्या अशा दिसते. आणि तुम्ही आपण पाहतोय बघा की ईश्वराचा रंग सुद्धा बघा की इथल्या मातीचा आहे, काळ्या मातीचा आहे आणि मग काळा विठ्ठल जो आहे तो सर्वां सर्वांना प्यारा आहे, तो प्रिय आहे. मातीतल्या माणसांना खऱ्या अर्थानं हा साधा भोळा देव वाटतो, आपला देव वाटतो. आणि म्हणून आपण पाहतोय सर्व जाती धर्माचे लोक या वारीला जातात, कारण या वारीमध्ये संत साहित्यातून आलेला जो विचार आहे त्या वारीमध्ये आपल्याला कायम दिसून येतो. समता, स्वातंत्र्य, बंधुत्व, न्याय ही जी काही मूल्य आहेत ते मूल्य खरा खऱ्या अर्थानं वारकरी संप्रदायात दिसून येतात, संत साहित्यात आपल्याला दिसून येतात. आणि विठ्ठलाकडे आपण जेव्हा पाहतो तेव्हा अतिशय समाधान होतं आणि म्हणून आपल्याला कायम तुकोबारायांची आठवण होते, ज्ञानोबारायाची आठवण होते. कारण तुकोबाराय म्हणतात, मी जसं सुरुवातीला सांगितलं होतं, जे का रंजले गांजले त्यास मने जो आपुले तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. रंजल्या गांजल्याचा देव अर्थात विठ्ठल पंढरीचा पांडुरंग आहे आणि म्हणून रंजले गांजले खऱ्या अर्थानं आपल्या या देवाच्या दर्शनासाठी, भक्तीसाठी पदराला भाकर बांधून पंढरपूरला जात असतात आणि आपल्या देवाचं अर्थात विठ्ठलाचं दर्शन घेतात. अशा या आषाढी वारीच्या निमित्तानं आपल्या Shabdyodhha Liveच्या सर्व वारकरी संप्रदायातील सर्व बांधवांना आणि महाराष्ट्रातील सर्व बांधवांना शुभेच्छा. धन्यवाद.